Lokpravah news, प्रतिबिंब जनसामान्यांचे. सबस्क्राईब करा बेल आयकॉनवर क्लिक.
औंध परिसरातील 16 गावामध्ये वारंवार दुष्काळी परिस्थिती असल्यामुळे सन 2012 साली या भागाला पाणी मिळावं म्हणून शासनाकडे निवेदनाने मागणी केली होती आणि त्यानंतर सन 2013 साली एक मोठा उठाव झाला होता आणि Aundh 16 गावातील शेतकरी, ग्रामस्थ, महिला, युवा वर्ग यांनी एकत्र येऊन सुमारे 11 दिवस यासाठी उपोषण केलं होतं. त्याची गांभीर्यानं दखल घेऊन शासनानं या भागाचं सर्वेक्षण केलं होतं. त्यानंतर पुन्हा पाणी आरक्षण केलं. या 16 गावांच्यासाठी एस्टिमेटही तयार झाली होती. याबाबतचे प्रस्तावही पुण्याला आता डिसेंबर 2023 मध्ये गेले होते. पण तिथल्या अधिकाऱ्यांनी हा विषय गांभीर्याने न घेतल्यामुळं, तो प्रस्ताव शासनाकडे न पाठवल्यामुळं आताच्या अर्थसंकल्पी अधिवेशनामध्ये या योजनेवर निधी पडलेला नाही. प्रशासनाच्या अक्षम्य दिरंगाईमुळे या भागावर अन्याय झालेला आहे आणि म्हणून त्याच्या निषेधार्थ आम्ही 7 मागण्या शासनाकडे, माननीय मुख्यमंत्री यांच्याकडे केलेल्या आहेत आणि त्याची कार्यवाही व्हावी अशी विनंती निवेदनानं केलेली आहे. त्या संदर्भामध्ये अद्याप कार्यवाही न झाल्यामुळं निवेदनात नमूद केल्याप्रमाणे 20 मार्च 2024 पासून मी Aundh 16 गावांना बरोबर घेऊन औंध या ठिकाणी बेमुदत उपोषणाला बसणार आहे. शासनाने याची गांभीर्याने दखल घ्यावी. दुष्काळग्रस्त भागातल्या लोकांच्या भावनेचा अंत पाहू नये. गांभीर्याने त्याची दखल घ्यावी, अन्यथा मोठ्या प्रमाणामध्ये या भागामध्ये उठाव होणार आहे.